आता आपण नेरे गावामध्ये आलेलो आहोत आणि नेरे गावामध्ये असलेले सुप्रसिद्ध वीरगळ आपल्याला पाहायचे आहेत. चला. या ठिकाणी वरच्या बाजूला शंकराची पिंड आणि हा योद्धा आहे, त्याच्या हातात ढाल आणि तलवार आहे. डाव्या हातात वीरगळ पाहिला इथे सुद्धा एक योद्धा आहे. वीरगळ बघा, एक नंबरचा वीरगळ. वर शंकराची पिंड आहे, खाली ढाल तलवार आहे. अतिशय पुरातन आहे, सेम तशाच पद्धतीचा आहे. वरच्या बाजूला कलश आहे, इथं सुद्धा ही कलश आहे, शिवपिंडीची पूजा आहे. आणि हा घोड्यावरून इथं युद्ध करतोय आणि दोन शत्रू आहेत. या ठिकाणी हा योद्धा चार लोकांच्या बरोबर युद्ध करतोय. वर शिवपिंडी आहे, कलश आहे. इथे हा एक योद्धा आहे आणि वर दोन ह्या अप्सरा आहेत. ही एक अप्सरा, ही एक अप्सरा आणि याला स्वर्गात घेऊन चाललेली आहे. हा शंकर आहे. पहा अशा पद्धतीने इथं हे बघा, या ठिकाणी इथं हे एक दोन तीन हे योद्धा आहे. हा योद्धा या दोघांच्या बरोबर युद्ध करतोय. ही पिंड आहे, हा कलश. ह्या युद्धामध्ये हा भाला आहे आणि भाला आणि हा शत्रूचा नाश करतोय किंवा प्राण्यासदृश अशा पद्धतीचं दिसतंय. हे या ठिकाणी पती पत्नी पिंड अशा पद्धतीचं आहे. इथं गायी आहेत. गायांचं रक्षण करण्यासाठी, ह्या गायांचं रक्षण करण्यासाठी या योद्धा यांच्याशी युद्ध करतोय. हे पिंड आहे. हे दोघं इथं स्वर्गात गेलेले आहेत कैलासाला. असं ही खडग आहे. हे खडग बघा सरळ आहे, खंडा म्हणतात. आणि इथे तलवार आहे आणि या ठिकाणी प्रपोर्शनबद्ध अतिशय सुंदर बघा, पायाची मांडी, कमरपट्टा हे किती सुंदर दाखवले. ढाल आहे आणि पिंड आहे हातात घेतलेली दोघांनी, स्त्री पुरुष आहे. आणि इथं नंदीचं मुख दिसतंय, वेगळा अशा पद्धतीचा वीरगळ. हा सुद्धा अतिशय जुनाट आहे, ढाल आहे. या ठिकाणी पती पत्नी शंकर आणि असा आहे. हा सुद्धा योद्धा आहे. पोझिशन मात्र तीच आहे सगळ्यांची, एकसारखी दिसते. आणि या ठिकाणी जे वेगवेगळ्या प्रकारची युद्ध झाले, या युद्धामध्ये यांनी खूप असं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळं हे वीरगळ उभे राहिलेले. बेसॉल्ट प्रकारचा हा दगड आहे आणि हा वीरगळ चार बाजूने, म्हणजे याची कीर्ती चारही दिशेला जावी अशा पद्धतीचं हे काम आहे. इकडं पण आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे. ही ही एकाच बाजूने आहेत अशा पद्धती, ही सुद्धा चार बाजूने. म्हणजे एवढं कार्य आहे की चारही दिशाला ते पोहोचलं पाहिजे. इथं सुद्धा हा एक वीरगळ आहे. ह्याच्या हातामध्ये धनुष्य दिसतोय. हा धनुष्य बाण आहे असं त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचे हे वीरगळ आहे. इथं मात्र स्पष्ट दिसतंय, हा मेलेला आहे, सरण आहे आणि हे स्वर्गात गेलेलं.
इथं सुद्धा मृत दाखवलेलं आहे. हे पाय इकडं डोकं, परंतु डोकं दाखवताना वेगळे पण आहे. याचं डोकं इकडं दाखवलं, याचं इकडं दाखवलं, त्याची दिशा निश्चित नसावी. इथं सुद्धा हा योद्धा आहे, पण ही फार जुनी आहे, त्यामुळं फार झिजलेली आहे. हे सुद्धा अशा पद्धतीचे खूप पुरातन वीरगळ आहे. या विरगळामध्ये इथं घ्या बरं खाली, इथं बघा हे गाय आहेत. हे गायांचं संरक्षण करण्यासाठी हे चोर असावेत, त्याचं संरक्षण करण्यासाठी आले, त्यात मृत पावला म्हणून स्वर्गप्राप्ती. इथं सुद्धा तसंच आहे. हे युद्ध आहे. इथं खाली मात्र हा युद्ध चालू आहे. इथं हा झोपलेला आहे, मेलेला आहे. हे शत्रू त्याला मारतात. हे युद्ध आहे. हे बघा इथं सुद्धा शिवपिंडी स्पष्ट दिसते, कमान दिसते, हे असं दिसतंय. अतिशय सुंदर वीरगळ आहे बघा. ही लंगोटी इथं दिसते, ढाल स्पष्ट दिसते आणि केसाची रचना वेगळी आहे, अशा पद्धतीचं आहे बघा. हे वारुळ मात्र फार पुरातन आहे. वारुळ काय आहे, इथं वृक्ष होता का काय काही सांगता येत नाही. इथे सुद्धा हा चतुर्मुख अशा पद्धतीचा वीरगळ आहे. हा सुद्धा तसाच वीरगळ आहे, हा फुटलेला आहे. हा वीरगळ सुद्धा अशाच पद्धतीने कोरलेला आहे. याची वैशिष्ट्य अशी वेगळी आहेत, प्रत्येकाचे विषय वेगळे आहेत. हे पहा इथं सुद्धा अर्ध तुटलेल्या अवस्थेमध्ये हे वीरगळ आहे. इथं पहा किती सुंदर अशा पद्धतीने विरगळावर हा दगड ठेवलेला आहे. हे सगळे वीरगळ अशा पद्धतीने की आपल्या हे पहा या ठिकाणी खूप या ठिकाणी खूप युद्ध झालेले असावीत. या युद्धामध्ये ज्यांनी प्राणाची आहुती दिली, परंतु कालांतराने आपल्या घरासमोर जागा कमी झाल्यामुळं प्रत्येकाने सगळे वीरगळ हे महादेवाच्या मंदिराच्या समोर आणून नेरे गावामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि तिथं हे सगळे बघा तुमच्या समोर असे वीरगळ लावलेले दिसतील. तिथं मध्ये वारुळ आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे त्यांचं शिल्पांकन आहे.
मित्र हो, या आपल्या पुरातन आठवणी त्याची नोंद प्रत्येकानं घेणं गरजेचं आहे. अवश्य या, भेट द्या आणि ह्या इतिहासाच्या खुणा प्रत्येकाने पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.